ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जे मनोहर सपाटे आहेत त्यांनी आमच्या भागामध्ये वाटोळं करण्याचं काम जर कोण केले असेल तर त्यांनी केले असते. साहेब, त्यांनी संडासचे पण पैसे सोडले नाही लोकांचे. 2000 रुपये संडासचे घेतल्याशिवाय, 2000 रुपये त्यांनी मंडळाला घेतल्याशिवाय शौचालयाचे चेक देत नव्हते. दुसरं
काय तीन वेळा इलेक्शन लढलो, श्रीकांत लढलाय, मी लढलोय, तुकाराम मस्के लढलो, तुम्ही लढलो. ज्या त्या वेळेला जी साप तवाच मारला असताना ते आता उठला नसता. आता मी मागचं काढत नाही, मागचं काढलं तर उखंडा निघेल. माझा 3 वेळा पराभव झाला वार्डात. काय माझ्यावर 395 दाखल आहे, 307 दाखल आहे सपाटीची. एका बाईचं डोरलं चोरलं म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल आहे, 15 दिवस फरार होतो. आता त्याच्या कथा काय
करणं गरजेचं आहे. काका, तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे, म्हणजे माझे की तुम्ही थोडंसं लीड घ्यायला पाहिजे, कारण तुम्ही समाजामध्ये बिगर राजकीय चेहरा तुमचा आहे. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू. उद्या जसं भाऊ म्हणले तसं आक्रमक भूमिका तर आक्रमक भूमिका घेऊ. तुम्ही सांगा, तुम्ही 4-5 लोक ठरवून सांगा की उद्याच्या उद्या आपल्याला ताब्यात घ्यायचं आहे. बेकायदेशीर ताबा घ्यायचं म्हणलं तर आम्ही त्याला पण तयार आहे.
माझी एक इच्छा आहे की आपण सगळे मिळून रोज इथं बसण्यापेक्षा आपल्या गडलोपारची समाजी शाळा आहे, आपण तिथं कब्जा केला पाहिजे. इथं बसण्यापेक्षा मिटिंग त्या शाळेमध्ये झाली पाहिजे होती, कारण की मी त्या मताचा आहे, कारण की शाळा का त्या बापाची नाही. उद्यापासून जी मिटिंग होती त्या शाळेमध्ये व्हायला पाहिजे.
काय 3 वेळा इलेक्शन लढलो, श्रीकांत लढलाय, मी लढलोय, तुकाराम मस्के लढलो, तुम्ही लढलो. ज्या त्या वेळेला जी साप तवाच मारला असताना ते आता उठला नसता. आता मी मागचं काढत नाही, मागचं काढलं तर उखंडा निघेल. माझा 3 वेळा पराभव झाला वार्डात. काय माझ्यावर 395 दाखल आहे, 307 दाखल आहे सपाटीची. एका बाईचं डोरलं चोरलं म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल आहे, 15 दिवस फरार होतो. आता त्याच्या कथा काय सांगायच्या एवढ्या मोठ्या. माझं म्हणणं एवढं आहे की समाज एकत्र आलाय, याच्या पुढे सामाजिक असू दे, राजकीय असू दे, शैक्षणिक असू दे, ह्याला समाजातनं बहिष्कार करा, ह्याला रस्त्यावर हिंडू नका, ह्याला मतं मागू देऊ नका, ह्याला कुठं घुसून देऊ, ह्याची सावली बी स्वतःवर पडून देऊ नका. पक्ष बिक्ष काही बघू नका, जात बी बघू नका. मी तर म्हणाला एवढा नीच माणूस सोलापूरच्या कुठल्याच राजकारणाच्या इतिहासात कुठल्याच जातीत जन्मला नाही. आणि ह्याच्यामुळं सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं झालं असेल एका व्यक्तीमुळे, ती मराठा समाजाचं झालं. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात त्यांनी पुढे आला. आपण आता म्हणतो की आपण या यांनी आनंद जाधवनी सांगितलेलं बरोबर आहे की सभासद त्याच्या घरचे नाहीत हो. गाण आपटले आपण तर म्हणणार सगळे वानखोर आले, रसाळ आले, बर्डे आले, अमुक अमुक शिंदे आले, विजय त्याचा झाला. पहिला ती सभासद कसं आपला विजय संपादित करणं. आता त्याच्यानंतर त्याच्या पाठीमाग काय तर समर्थक आहेच अवताडे साहेब, त्याची प्रोसिजर चालू आहे. आपल्या सध्या पदरात काय पडलंय ते वायपीवर गुन्हा दाखल झाला ना, ती पण दाखल झाला आहे, ते हे फोटो हे केल्यामुळे.
तर उद्या सीपीला भेटताना ते 169 खाली ते गुन्हा काढावा. काय गुन्हा नाही, आम्ही बी फॉरवर्ड केला तो, आम्हाला आला, आम्ही कशाला गप बसतो, आम्ही तर 100 जणांना फॉरवर्ड केलं, का सगळ्यावर गुन्हा दाखल करणार आहे काय? त्यामुळं महत्वाचं म्हणजे आता समाज एकत्र आलाय. पूर्वी प्रत्येकाने काय ना काय चुका केलेल्या आहेत मला माहिती, आम्ही सहभागी असे कुठं तर त्यावर. तर आता ही चूक करू नका, वेळ आलाय, काळ आलाय, याला ठेचायचं. ती 100 पाप केल्यावर कंसाला काय ती कंस मारतो म्हणतात ना कृष्णाने, ही 100 नाही लाखो पाप झाली तर आपणच ह्याला जीवन ठेवले. ह्याच्या पुढे कुठलेही सहकार्य त्याला कुठल्याच क्षेत्रात करायचं नाही एवढं ठरवावं. आणि पूर्ण समाजाने सगळ्या सगळ्या समाजाने म्हणतो, मराठा समाजाविषयी नुसती एवढीच भावना घेऊ नका भाऊ की त्याच्यावर बहिष्कार घाला, त्याला लग्नाला बोलू नका, शेजारी बसला ना कुठला आपण परस्पर त्याला कोणतरी बोलूच की आपण पुढे जाऊन बसतो, उठला ना उठून जाऊन चौकात दुसरीकडे बसायचं, त्याला बी सांगून द्या की किती नीच आहे ती. त्यांनी उठून बसलं की आपण बी समोर बसायचं, ती कानात बोलतेच काय तर ती लय निलट आहे भाऊ. मी बापू 3 इलेक्शन एकदा 7 मतांनी पडलं पोरगं माझं, 29 मतांनी जाहीर केलं होतं. चेतन नरोटे नाही, चेतन नरोटे विचारा, आशुतोष बर्डे निवडून आले म्हणून जाहीर केलं होतं. माझं पोरगं कुठल्या भांडण नव्हतं, त्याला 307 करून त्याला आत घातला, 15 दिवस आत बसला. आमचं तिथं नाव निघालं तरी पोट जळतंय. मी कुठल्याही पक्षात असलो, रेकॉर्डिंग कर, कुठल्याही पक्षात असलो सपाटे कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याच्या विरोधात करतो.
समाजातील सर्व सन्मान्य व्यासपीठ गेले तासभर झालं सगळेजणच आता जे कृत्य घडले त्या कृत्याच्या निषेधात जमलो, सगळ्यांचे विचार ऐकले. पण मला फक्त या ठिकाणी महत्त्व सांगायचं आहे, बारबोले सरांना आणि मानकर काका हे दोन चार लोक ह्यात बसणं गरजेचं आहे, कारण ह्यातले दोघं चौघ फक्त सभासद आहेत त्या संस्थेवर, बाकी कोणी सभासद नाही आम्ही जमलेले. त्यामुळे आपण किती जरी ओरडलो, काही जरी केलं, त्यात काही फरक पडणार नाही. त्यामुळं त्या संस्थेत मला वाटतं काल त्याची मुदत पण संपली आहे संस्थेच्या त्या ह्यांच्या संचालक मंडळाची 30 तारखेला संपले, काल त्याची मुदत संपली आहे. आपण ह्यात प्रमुख यांना भूमिका घेऊन जे चॅरिटी कमिशनर त्यांच्याकडे जाऊन त्यांनी जो कलम सांगितले त्या कलमानुसार त्याचं पहिला सदस्यत्व रद्द करून त्यांना यातनं पहिला बाहेर काढा आणि त्या संस्थेत अजून काही सभासद कसं जातील हे बघा. आता आहे ती संस्था पूर्णपणे 100% ही त्याच्या पारिवारिक संस्था आहे, सगळे नावं त्यांचे आहेत, आपण काही करू शकणार नाही कायद्यानं. त्यामुळं थोडंसं वकिला सल्ला घ्या. आता अनायासे आपल्याकडे संस्थेचे काही सभासद, संस्थेचे काही स्टाफ आलाय, त्यांच्या माध्यमातून काही काय करता येईल त्यात हे करणं गरजेचं आहे. काका तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे, म्हणजे माझी, की तुम्ही थोडंसं यात लीड घ्यायला हवं, कारण तुम्ही समाजामध्ये बिगर राजकीय चेहरा तुमचा आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू. उद्या जसं भाऊ म्हणले तसं आक्रमक भूमिका तर आक्रमक भूमिका घेऊ. तुम्ही सांगा, तुम्ही 4-5 लोक ठरवून सांगा की उद्याच्या उद्या आपल्याला ते ताब्यात घ्यायचं आहे. बेकायदेशीर ताबा घ्यायचं म्हणलं तर आम्ही त्याला पण तयार आहे. तुम्ही फक्त आदेश द्या आणि एकदा ठरवा, बहिष्कार तर बहिष्कार.
आता बहिष्कार घालू आणि दिलीप भाऊने त्या संस्थेची चौकशी लावली आहे, पण त्यात काय होईल ना होईल माहीत नाही. त्यापेक्षा आता आपण आक्रमक भूमिका घेऊ. ती संस्था समाजाची आहे, समाजाला कसं मिळेल या दृष्टीने पुढे टाकू. तुम्ही जो निर्णय घ्याल त्यासोबत आम्ही 100% सोबत राहू.
जे मनोहर सपाटे आहेत त्यांनी आमच्या भागामध्ये वाटोळं करण्याचं काम जर कोण केलं असेल तर त्यांनी केले असते. साहेब, त्यांनी संडासचे पण पैसे सोडले नाही लोकांचे. 2000 रुपये संडासचे घेतल्याशिवाय, 2000 रुपये त्यांनी मंडळाला घेतल्याशिवाय शौचालयाचे चेक देत नव्हते. दुसरं आता साधं उदाहरण आहे, मला वाटतं अवताडे काकाची माझी काहीतरी कारणास्तव खरखर झाली, ती त्याला कळाली. अवताडे काका जेलमधून बाहेर सुटले, ह्यांनी मला फोन केला, त्यांनी यांची कागदं दिली. कोण या सपाटींनी मला त्यांची कागदं दिली, तू गुन्हा दाखल कर म्हणून. मग मी काय केलं, ती कागदं घेतलो आणि अवताडे काकाकडे आणून ठेवलं. तुमचं माझं काय नाही, पण ही नीच प्रवृत्तीचा माणूस तुम्ही त्याच्याबरोबर राहिलाय, त्यांनी परत तुम्हाला जेलमधून बाहेर आले विचारतात ना समोर विचारला. मला दिलेला कागद मी त्यांना नेऊन सकाळी 7ला नेऊन दिलो आणि असल्या माणसावर तुम्ही विश्वास ठेवला नाही. दुसरं माझी एक इच्छा आहे की त्याच्या आईच्या नावाचं गंगा ऑक्सी पार्क आपण कैलास अण्णासाहेब पाटील माझ्या बगीच्यासाठी घेतलेलं आहे. तर माझी एक इच्छा आहे की ते मनोहरनगरचं नाव पण चेंज झालं पाहिजे, कारण की असल्या नीच प्रवृत्तीच्या नावात म्हणजे नाव त्या मनोहरनगरचं पण नाव चेंज झालं पाहिजे, त्याला छत्रपती शिवाजी महाराज नगर दिलं पाहिजे. कारण की नाही नाही त्यांचे नावं पण राहिले नाही पाहिजेत. आणि त्यांनी आता मला पण केस करून आतमध्ये घातलं, काही लोक पाठीमागे. आणि शिवाजी शाळेचा मी पण पहिली ते चौथीचा विद्यार्थी आहे. शाळेमधील त्यांनी छत्रपती शिवाजी शाळा बंद पाडून इथले विद्यार्थी शरद पवार शाळा म्हणजे ही समाजाची शाळा आहे, पण त्यांनी छत्रपती शरदचंद्र पवार शाळेमध्ये इथले ॲडमिशन तिकडे पाठवलेले आहेत. आणि माझी इच्छा आहे की आपण सगळे मिळून रोज इथं बसण्यापेक्षा आपल्या वडलोपार्जित समाजी शाळा आहे, आपण तिथं कब्जा केला पाहिजे. इथं बसण्यापेक्षा मिटिंग त्या शाळेमध्ये झाली पाहिजे होती, कारण की मी त्या मताचा आहे, कारण की शाळा का त्या बापाची नाही, उद्यापासून जी मिटिंग होती त्या शाळेमध्ये व्हायला पाहिजे, एवढी मी सांगतो. आणि आपण सगळेजण मिळून जे एकजुटीने राहून ह्याला पोलीस आयुक्त असेल, वर असेल, मी तर परवा चित्रताईंना फोन करतो, ते हा नीच प्रवृत्ती माणूस आहे, तुम्ही ह्याच्यावर CP साहेबांना बोलला, त्यांनी CP साहेबांना पण बोललेले आहे. आणि आता सापडलाय, सोडायचं नाही, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.